शिरगुप्पी येथे राष्ट्रीय स्तरावरील कराटे स्पर्धेचा भव्य शुभारंभ. बेळगाव जिल्ह्यातील कागवाड तालुक्यातील शिरगुप्पी गावातील मल्लिकार्जुन सभाभवन येथे तिसऱ्या राष्ट्रीय स्तरावरील कराटे स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला.
कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून आलेले गदग जिल्हा शारीरिक शिक्षण अधिकारी तथा राष्ट्रीय पुरस्कार विजेते शांताराम जुगळे म्हणाले की, शिरगुप्पी गावात राष्ट्रीय स्तरावरील कराटे स्पर्धेचं आयोजन करण्यात आले, ही अभिमानाची बाब आहे. या स्पर्धेत 6 राज्यातील कराटे स्पर्धक सहभागी होत आहेत. कराटे हा खेळ शिकून मानसिक व शारीरिकदृष्ट्या बळकट होणं शक्य असल्याचं त्यांनी सांगितलं. नंतर राष्ट्रीय कराटे अध्यक्ष मोहन कुमार राजपूत म्हणाले की, शिरगुप्पी गावात राष्ट्रीय स्तरावरील कराटे स्पर्धा अतिशय यशस्वीपणे सुरू आहेत. कराटे हा स्वसंरक्षणासाठी उत्कृष्ट खेळ आहे. आपल्या मुलांना लहानपणापासूनच कराटेचे प्रशिक्षण दिल्यास ती मुले आयुष्यात यशस्वी होऊ शकतात, असंही पालकांना सांगितलं. त्यानंतर Rani Channamma self defence and karate असोसिएशनचे अध्यक्ष राजू पाटील यांनी सांगितलं की, या राष्ट्रीय स्तरावरील कराटे स्पर्धेत 6 राज्यातील सुमारे 310 कराटे खेळाडूंनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत उत्तर प्रदेश, राजस्थान, आसाम, महाराष्ट्र, दिल्ली आणि गोवा येथील कराटे खेळाडूंनी सहभाग घेतल्याचं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमात जुगुळगावचे KSS हायस्कूलचे मुख्याध्यापक मृत्युंजय हुगार, शिक्षण निरीक्षक लक्ष्मण तोरणगट्टी, शिवानंद हल्लीगौंडर, महावीर जिरकीहाळ, मायाप्पा पुजारी, लक्ष्मण चौगला, तेजपाल उपाध्याय, तात्यासाहेब आंबी आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, शिरगुप्पी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.